संपूर्ण श्री शिवमहापुराण रुद्रसंहिता त्यातील सतीखंड अध्याय 27वा. दक्षाने आयोजित केलेला महायज्ञ. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, पुढे काही दिवसांनी दक्षाने महान यज्ञाचे आयोजन केले होते. त्यांच्या निमंत्रणावरून देवऋषी, महर्षी आदी सर्व मान्यवर मंडळी तेथे उपस्थित होती. मला आणि विष्णूलाही निमंत्रित केले होते. आम्ही दोघे परिवाराला घेऊन तेथे गेलो. दक्षाने आलेल्या सर्व लोकांचा मानसन्मान केला. कंखल तीर्थामध्ये यज्ञ सुरू झाला. भृगु आणि श्रेष्ठ तपस्वी यांचे ऋषित्व होते. भगवान विष्णू अधिष्ठाता होते. त्या यज्ञाचा वेदोक्त विधी मी सांगणार होतो. अनेक ऋषीमुनी या यज्ञात सहभागी होते. दक्षाने गंधर्व, सिद्ध, विद्याधर, 12 आदित्यांचे गण तसेच नागांनाही बोलावले होते. पृथ्वीवरील अनेक राजे आपले मित्र व दळभार घेऊन आणले होते. वसूही आले होते. सर्वांचे आगमन झाल्यावर दक्षाने शास्त्रविधीप्रमाणे यज्ञदीक्षा घेतली. स्वस्ती वाचन झाल्यावर तो पत्नीसह आसनावर आरूढ झाला. दक्षाचे सर्वांना आमंत्रण होते, पण शंकरांना मात्र आमंत्रण दिले नव्हते. यज्ञाला सुरुवात झाली, पण भगवान शंकर नाहीत हे पाहून परमशैव दधीची अतिशय क्रोधायमान झाले. ते सर्वांना म्हणाले, मी तुम्हा सर्वांना नमस्कार करतो. येथे देवेश्वर श्रेष्ठ तपस्वी असे सर्वजण उपस्थित आहेत. मग भगवान शंकर का नाही आले? त्यांच्याशिवाय यज्ञाला शोभा नाही. शिवजींना सतीसह मोठ्या सन्मानाने आणा, म्हणजे हा यज्ञ पुण्य पावन होईल. दधीचीचे हे बोलणे ऐकून दक्ष म्हणाला, भगवान विष्णू येथे उपस्थित आहेत. असे असताना यज्ञात कशाची कमतरता राहणार? लोक पितामह ब्रह्मदेवही आले आहेत. इंद्र महान ऋषी येथे जमले आहेत. तर मग रुद्राची का आवश्यकता आहे? ब्रह्माजींच्या सांगण्यावरून माझी कन्या मी रुद्राला दिली. त्यांना बोलवण्याचा विषय काढू नका. त्यांच्याविषयी यज्ञ सफल होईल एवढीच माझी प्रार्थना आहे. दक्षांचे हे अहंकारी बोलणे ऐकून दधीची उठून उभे राहिले आणि म्हणाले, हे दक्षा, तू एवढा मूढ असशील असे मला कधीच वाटले नाही. परम कल्याणकारी शिवजींना तू बोलावले नाहीस, त्यामुळे तू यज्ञ आधीच भंग केला आहेस. तू रुद्रांची अवहेलना केलीस, त्यामुळे तुझा विनाश निश्चित आहे. एवढे बोलून दधीची यज्ञ मंडपातून निघून गेले. त्यांच्या मागोमाग अनेक ऋषीमुनी निघून गेले. दक्षाला याचे काहीच वाटले नाही. दक्ष म्हणाला, बरे झाले, मला पाहिजे होते तेच घडले. आता तुम्ही सर्व देवांनी आणि ब्राह्मणांनी हा सर्व यज्ञ तडीस न्यावा.
दक्षाच्या सांगण्याप्रमाणे देवर्षी मुनींनी यज्ञकार्य पुन्हा सुरू केले. देवतांचे पूजन केले आणि यथाविधी हवन करू लागले. अध्याय 28. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, ज्यावेळी सर्व देवता आणि ऋषी उत्साहाने दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञात जात होते, त्यावेळी सती गंधमादन पर्वतावरील धारागुहात आपल्या सख्यांसह क्रीडा करत होती. तिने उत्तम शृंगार करून रोहिणीला चंद्रासमेत कोठेतरी जाताना पाहिले. ती विजया नावाच्या सखीला म्हणाली, चंद्रदेव आणि रोहिणी हे कोणाकडे निघाले आहेत विचारून घे. तिच्या आज्ञेने विजया ही चंद्राजवळ गेली आणि म्हणाली, तुम्ही उभयता कोठे चालला आहात? त्यावेळी चंद्रदेव म्हणाले, यज्ञ उत्सवासाठी दक्षाचे निमंत्रण आल्यामुळे आम्ही तिकडे चाललो आहोत. ते ऐकून विजयाला अतिशय आश्चर्य वाटले. तिने सतीला सर्व वृत्तांत सांगितला. सती विचार करू लागली, माझ्या घरी एवढा मोठा उत्सव होत असताना मला आणि रुद्राला का बोलवले नाही? असे कसे घडले? मी तर आईवडिलांची लाडकी मुलगी. आपण आता शिवजींना विचारावे असा तिने विचार केला. सती शिव प्रभूंच्याकडे गेली. शंकरांनी तिला विचारले, काय झाले ते मला सांगावे. सती म्हणाली, नाथ, माझ्या वडिलांकडे महायज्ञाचे आयोजन केले आहे. सर्व देव देवता ऋषीमुनी तेथे जमले आहेत. भक्तही मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. असे असताना तुम्ही यज्ञाला का येत नाहीत? तुम्ही माझ्याबरोबर यज्ञाला यावे अशी माझी आंतरिक इच्छा आहे. सतीचे विचार ऐकून शिवजींना प्रयाग क्षेत्रामध्ये घडलेल्या प्रसंगाची आठवण झाली. ते सतीला म्हणाले, तुझे पिताश्री माझ्याबरोबर वैरभावाने वागतात. त्यांच्या मनात माझ्याबद्दल द्वेष आहे. त्यांच्या बाजूने बोलणारे देव आणि ऋषी त्या यज्ञासाठी गेले आहेत. बोलावल्याशिवाय जाणे योग्य नाही. तेथे आपला अपमान झाला तर तो सहन होत नाही. अपमानाचे बाण अंतरंगामध्ये रुतून बसतात. आपल्या शत्रूंना शब्द हे शस्त्र जपून बोलावे याची जाणीव नसते. सती म्हणाली, नाथ, आपण सर्वांचे परमेश्वर आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुमच्या उपस्थितीमुळे यज्ञ सफल होतात हे सर्वांना माहीत असूनही माझ्या पिताश्रींनी का बोलवले नाही? मलाही त्यांच्याकडून समजून घेण्यासाठी मला तेथे जाण्याची परवानगी द्या. शिवजी म्हणाले, तू तेथे जावेस असे मला वाटत नाही. तुझा तेथे अपमान होईल. तुला तेथे जायचे असेल तर माझी काही हरकत नाही. तू महाराणीसारखी नटून नंदीवर आरूढ होऊन जा. शिवजींच्या आज्ञेप्रमाणे सती नंदीवर आरूढ होऊन दक्षाच्या यज्ञस्थानाकडे निघाली. तिच्याबरोबर अनेक रुद्रगणही होते. अध्याय 29. यज्ञस्थळी दक्षाकडून सतीचा अपमान.
ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, भगवतीसह आपल्या रुद्रगणांसह कनखल क्षेत्री आली. तेथे दक्षाचा यज्ञ सुरू होता. मंत्राचा उच्चार करून त्यात आहुती टाकल्या जात होत्या. दक्षाचे द्वारी येताच सती नंदीवरून खाली उतरली. रुद्रगणांना तेथे थांबायला सांगून नंदीसह यज्ञभूमीकडे गेली. तिला पाहताच सर्वांना आश्चर्य वाटले. मातोश्री अश्विनी आणि तिच्या बहिणींना फार आनंद झाला. त्यांनी तिचा योग्य प्रकारे आदर सत्कार केला. दक्षाच्या चेहऱ्यावर मात्र काहीच भाव नव्हता. तो तिच्याशी काही बोलला नाही. सतीला नवल वाटले. तिने मातश्री पिताश्रींना नमस्कार केला. त्या यज्ञामध्ये सर्व देवतांसाठी निरनिराळे विभाग ठेवलेले होते. तिला शिवजींचा भाग तेथे दिसलाच नाही. सतीच्या मनामध्ये क्रोधाच्या लहरी निर्माण झाल्या. ती दक्षाला म्हणाली, हे प्रजापती, तुम्ही परममंगलकारी भगवान शंकरांना यज्ञामध्ये का बोलावले नाही? तुम्ही रुद्राची का बरे उपेक्षा केली? त्यांच्याशिवाय यज्ञ कसा पूर्ण होणार? त्यांचे नुसते स्मरण केले तरी सर्व पवित्र होते. आता त्यांच्याशिवाय हा यज्ञ अपवित्र झालेला आहे. त्यांच्याशिवाय तुम्ही यज्ञाला सुरुवात तरी कशी केली? त्यांच्याशिवाय हा यज्ञ निरर्थक झाला आहे. भगवान रुद्रदेव नसताना विष्णुदेव वगैरे हे आलेच कसे? सती विष्णूंना म्हणाले, श्रुतीने ज्यांचे महात्म्य सांगितले आहे त्या महादेवांना तुम्ही ओळखले नाही का? त्यांनी तुम्हाला किती वेळा वाचवले त्याचे विस्मरण झाले का? सती इंद्रदेवांना बोलली, अनेक ऋषी मुनींना म्हणाली, शिवजी नसताना आपण आलात तरी कसे? सतीच्या क्रोधाचा पारा वाढतच होता. त्यामुळे देव आणि ऋषी भयभीत झाले होते. ते मौन पाळून बसले होते. दक्षाने हे सारे जाणले असता ते म्हणाले, मुली, तू आता अधिक बोलू नकोस. यातून काही निष्पन्न होणार नाही. तू इथे का आलीस? तुला कोणी बोलावले? तू इथे शांतपणे थांब किंवा निघून जा. दक्षाने शिवजींची निंदा केली. दक्षाने केलेली शिवनिंदा सतीला सहन झाली नाही. मला शिवजींनी जाऊ नको असे सांगितले असताना मी इथे आले आहे. याचे प्रायश्चित्त म्हणून मी आता अग्निप्रवेश करणार आहे. सती दक्षाला म्हणाली, शिवजींची निंदा करणे हे अत्यंत मोठे पाप आहे. तुम्ही अकारण द्वेष करत आहात. शिवजींच्या चरणाची धूळ प्राप्त झाली की लोक स्वतःला धन्य समजतात. आता मी माझा देह ठेवणार नाही. शिव तुम्हाला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढे बोलून सती शांत झाली आणि तिने मौन धारण केले. ती आपल्या प्राणप्रिय पतीची आठवण करू लागली.
अध्याय 30. योग साधनेचे सतीचे स्वतःचे शरीर भस्म केले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुनी, आता सतीने मौन धारण केले आणि आपल्या पतीचे म्हणजे शिवजींचे स्मरण करायला लागले. तिने प्राणायामास सुरुवात केली. तिने प्राण आणि भुकुटीमध्ये स्थिर केला. शरीरात वायू, अग्नी यांची धारणा केली. ते फक्त शिवजींचे चरित्र करत होती. तिच्या देहातील सर्व विकार नाहीसे झाले होते. संकल्प विकल्प निर्माण करणारे मनही नाहीसे झाले होते. अशा वेळी चारी बाजूंनी योगाग्नी निर्माण होऊन ती क्षणार्धात भस्म झाली. ही घटना पाहून देवामध्ये आणि लोकांमध्ये हाहाकार माजला. काही जण दक्षाची निंदा करू लागले. आता दक्षाची सर्वत्र अपकीर्ती पसरेल असे सर्वजण म्हणू लागले. आता दक्षासमोर महान संकट येते, कारण आपल्या पोटी साक्षात जगदंबा येऊन देखील त्याने तिला जाणले नाही. शिवगण दक्षाचा मोठा धिक्कार करत होते. यज्ञाच्या ठाई मोठ्या प्रमाणात संघर्ष निर्माण झाला. आता शिवाच्या क्रोधापासून कसा बचाव निर्माण होईल याची सर्वजण चिंता करू लागले. यज्ञामध्ये मोठे विघ्न उभे राहिले.